रसिकहो नमस्कार. मी सुलभा नंदकुमार जोशी, जालानगर, छत्रपती संभाजीनगर. सून आली मला,बाई मी काय सांगू तुला हे भारूड सादर करीत आहे. भारूड म्हणजे कुणाच्या भानगडीत न पडता नामस्मरणात तल्लीन होऊन जाणे व भजनात मनोरंजन विनोद सांगून चांगली भगवंताची उपासना करणे, हाच भारुडाचा अर्थ आहे. तर आता मी सादर करीत आहे एक भारूड. सून आली मला,बाई मी काय सांगू तुला. सून आली मला,बाई मी काय सांगू तुला. काय सांगू तुला, काय सांगू तुला. सून आली मला,बाई मी काय सांगू तुला. सून आली मला,बाई मी काय सांगू तुला. हो हो हो. सुनेने हाती दिला फडा, सुनेने हाती दिला फडा, आणि आत्याबाई वाडा झाडून काढा, आणि आत्याबाई वाडा झाडून काढा. सून आली मला,बाई मी काय सांगू तुला. सून आली मला,बाई मी काय सांगू तुला. काय सांगू तुला, काय सांगू तुला. सून आली मला,बाई मी काय सांगू तुला. हो हो हो. झाडून झाडून दुखली माझी कंबर, झाडून झाडून दुखली माझी कंबर. आत्याबाई भांड्याला लावा नंबर, आत्याबाई भांड्याला लावा नंबर. सून आली मला,बाई मी काय सांगू तुला. सून आली मला,बाई मी काय सांगू तुला. काय सांगू तुला, काय सांगू तुला. सून आली मला,बाई मी काय सांगू तुला. हो हो हो. भांडे घासून घासून, भांडे घासून घासून दुखले माझे हात, दुखले माझे हात. आत्याबाई धुणं पडले बाथरूमात, आत्याबाई धुणं पडले बाथरूमात.
सून आली मला बाई मी काय सांगू तुला, सून आली मला बाई मी काय सांगू तुला, काय सांगू तुला, काय सांगू तुला, सून आली मला बाई मी काय सांगू तुला. हो हो हो. धुन धुन घातलं वाळू, धुन धुन घातलं वाळू, आणि आत्याबाई चला दळण चाळू, आत्याबाई चला दळण चाळू. सून आली मला बाई मी काय सांगू तुला, सून आली मला बाई मी काय सांगू तुला, काय सांगू तुला, काय सांगू तुला, सून आली मला बाई मी काय सांगू तुला. हो हो हो. दळणातले दिसत नाही खडे. अहो एवढं वय झाले आता कुठून दिसेल. दळणातले दिसत नाही खडे, आणि ऐका सासू सुनेचे पोवाडे, आणि ऐका सासू सुनेचे पोवाडे. सून आली मला बाई मी काय सांगू तुला, सून आली मला बाई मी काय सांगू तुला, काय सांगू तुला, काय सांगू तुला, सून आली मला बाई मी काय सांगू तुला. हो हो हो. एका जनार्दनी ही सर्व कामे सोडून, एका जनार्दनी ही सर्व कामे सोडून, आणि पांडुरंगाचे तुम्ही धरा चरण, आणि पांडुरंगाचे तुम्ही धरा चरण, आणि पांडुरंगाचे धरा तुम्ही चरण. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. पंढरीनाथ भगवान की जय.